नमस्कार मैत्रिणींनो, Janu's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी kande pohe बनवणार आहे. हॉटेलसारखे मऊ लुसलुशीत kande pohe कसे बनवायचे, पोहे चिवट वातड होऊ नयेत म्हणून काही टिप्स सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम येथे पोहे धुवून घ्यायचे आहेत. येथे पोहे मी धुवून भिजवून घेतलेले आहेत. जर पोहे हे चांगले भिजले नाहीत तर पोहे हे चिवट होतात, त्यामुळे असे पोहे हे मऊ होईपर्यंत चांगले भिजवून घ्यायचे आहेत. पोहे बनवण्यासाठी 2 कांदे येथे बारीक चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि 3-4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. पोहे बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल ओतायचं आहे आणि तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. आता हा कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा असा थोडासा मऊ झाला की त्यामध्ये चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे आणि शेंगदाणे त्यामध्ये टाकायचे आहेत आणि पुन्हा हा कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा तळण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे हिरवी मिरची आणि शेंगदाणे हे कांदा मऊ झाल्यानंतरच टाकायचा आहे. जर आधी त्यामध्ये टाकले तर मिरची आणि शेंगदाणे हे थोडेसे करपले जातात, त्यामुळे कांदा असा थोडासा मऊ झाल्यानंतरच त्यामध्ये हिरवी मिरची आणि शेंगदाणे टाकायचे आहेत. आता हे कांद्याबरोबर भाजले जातात. आता येथे कांदा हा छान असा भाजला गेलेला आहे आणि शेंगदाणे सुद्धा छान भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि चवीपुरते मीठ टाकायचे आहे आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये भिजवलेले पोहे त्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. पोहे परतण्यासाठी 3 ते 4 मिनिटं लागतात. पोह्यांना चांगली वाफ येईपर्यंत हे पोहे परतून घ्यायचे आहेत. पोह्यांना चांगली वाफ आली तरच पोहे हे छान लागतात, त्यामुळे पोहे हे 3 ते 4 मिनिटं छान असे परतून घ्यायचे आहेत. येथे पहा, पोह्यांना खूप छान अशी वाफ आलेली आहे. आता यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि 1 चमचा गोड साखर त्यामध्ये टाकायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. साखर टाकल्यामुळे पोहे हे मऊ राहतात आणि एकदम हॉटेलसारखे टेस्ट त्यांना येते, त्यामुळे साखर ही थोडीशी टाकायची आहे.
आता येथे पहा, हे पोहे छान असे परतले गेलेले आहेत. पोहे थंड झाल्यावरती ते वातड होतात. अशा वेळी पोहे हे खाऊ वाटत नाहीत. मग हे पोहे पुन्हा कढईमध्ये ओतायचे आणि कढई गॅसवर ठेवायची आणि त्या पोह्यांवरती थोडंसं हातावर पाणी घेऊन ते शिंपडायचं आणि 1-2 मिनटं पोहे पुन्हा परतून घ्यायचे. असं केल्यानंतर पोहे पुन्हा पहिल्यासारखे मऊ होतात. आता येथे पहा, खूप छान असे मऊ लुसलुशीत kande pohe तयार झालेले आहेत. आता हे डिशमध्ये काढून घेऊयात आणि येथे तुम्ही पाहू शकता किती मस्त असे पोहे तयार झालेले आहेत. आता या पोह्यांवरती थोडीशी बारीक शेव टाकायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही किती मस्त असे पोहे तयार झालेले आहेत. हे पोहे तुम्ही एकदा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.